नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये जुने पाने परकर असतात किंवा पेटीकोट, पण हे पेटीकोट किंवा परकर आपण बऱ्याचदा टाकून देतो किंवा ह्यांना काही ना काही उपयोगामध्ये आणत असतो. आता याच जुन्या परकरचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी इथं एक जुना परकर घेतलेला आहे आणि परकरची उलटी बाजू मी इथं अशी ओपन करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना परकरची जे काही काठ आहे किंवा काठाची बाजू आहे ना किंवा ही बॉर्डर, तर हे तर एक ठिकाणी मी अशी गोळा करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे आपलं केसाचं रबर बँड असतं ना ते मी इथं घेतलेलं आहे. आता या परकरच्या काठाला अगदी ह्या रबर बँडने मी इथं तीन वेळे देऊन घेतलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता त्यानंतर ना परकरची इथं अगदी व्यवस्थित अशी जी सुईची बाजू आहे ना, म्हणजेच जी व्यवस्थित अशी बाजू बघू शकता ती बाजू मी इथं ओपन करून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा, आता सध्या म्हणा तर उन्हाळा सुरू झालेला आहे, पण आपल्या थंडीमध्ये आपण जे काही ब्लँकेट्स किंवा रग किंवा कंबल तुम्ही काय म्हणत असाल याला तुम्ही समजून घ्या. तर हे थंडीमध्ये वापरले जाणारे जे काही ब्लँकेट आहेत ना, तर हे ठेवण्यासाठी घरामध्ये भरपूर अशी जागा लागते आणि आपण यांना धुवून धावून ठेवल्यानंतर ना यांना धूळसुद्धा बसते. तर यांना धूळ बसू नये किंवा ह्यांना एक ठेवायला जागा पण होईल याचा आपण उपयोग करणार आहोत. तर त्यासाठी इथं ब्लँकेटची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी उभी बघू शकता, उभ्या बाजूने अशी एकदम बारीक आणि चपटी घडी करून घेतलेली आहे. बघू शकता मी इथं व्यवस्थित अगदी करून घ्यायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व ह्याच्या ज्या काही प्लेट आहेत ना व्यव व्यवस्थित जेवढ्या पण मी इथं तयार करून घेतलेल्या आहे बघा. तर अगदी अगदी व्यवस्थित अशा इथं मी जुळवून घेतलेल्या आहेत बघा. आता त्यानंतर काय करायचंय की पूर्ण जुळून घेतल्यानंतर ना दोन्हीही बाजूने ह्या म्हणजे निघू नये यासाठी मी इथं थोडंसं इथं रबर बँड लावून घेतलेलं आहे बघा सुरुवातीला. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना सुरुवातीला ना एका हाताने याची एक बाजू धरायची आहे आणि त्यानंतर ना बाकीच्या एका हाताने बघू शकता एका जागाने धरून अशी चुंबळ बनवून घ्यायची आहे किंवा गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने थोडासा वेळ लागतो, पण अगदी व्हिडिओ अगदी तुम्ही जर शेवटपर्यंत नक्की पाहिला तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर बघा अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं संपूर्ण ह्या ब्लँकेटची अशी गोल अशी चुंबळ तयार करून घेतलेली आहे, गोलाकार देऊन घेतलेला आहे बघा, अगदी व्यवस्थित आलेला आहे बघा. आणि त्यानंतर आता काय करायचंय की जो आपण जुना पेटीकोट आहे ना, ज्याला आपण रबर बँड लावून घेतलं होतं, तो पेटीकोट किंवा हा परकर इथं घ्यायचा आहे. आणि त्याची बघू शकता जी नाडीची बाजू आहे ना ती वरच्या बाजूने ठेवायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा. आणि त्यानंतर हा ब्लँकेट किंवा हा रग आहे ना अगदी गोलाकार आपण जो काही गोळा करून घेतला आहे ना तो अगदी व्यवस्थित आपण इथं ठेवून घ्यायचा आहे इथं. आता हे करताना ना अगदी सावकाशपणे करायचं आहे किंवा याची घडी विस्कटणार नाही किंवा जेवढाही आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे ना तो निघणार नाही याची काळजी घ्या. तर अशी दोन्ही हाताने बघू शकता व्यवस्थित असा हा रग किंवा ब्लँकेट मी पेटीकोटमध्ये ठेवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आता साईडने सुद्धा व्यवस्थित अशा ह्याच्या प्लेट पाडून घ्यायच्या आहे. छान अशी याला डिझाईन तयार होईल. आणि त्यानंतर ना परकरचा जो काही नाडीचा वर भाग शिल्लक राहिलेला होता ना तर तो अगदी मधोमध असा आज खुद खोचून द्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. किंवा तुम्हाला जर जर वाटत असेल ना तर हा जो नाडीचा भाग आहे ना अगदी व्यवस्थित एका ठिकाणी गोळा करून तुम्ही ह्याची नाडी बांधून असाच वर ठेवू शकता. तर बघू शकता जुन्या पेटीकोटचा आणि थंडीमध्ये वापरल्या जाणारा रग किंवा ब्लँकेटचा छान असा आपण उपयोग तयार केलेला आहे. आणि बेडवरती ठेवण्यासाठी एक सुंदर असा पिलो आपण इथे तयार केलेला आहे. किंवा तुम्हाला वाटत असेल की हा जुना परकर आहे, पेटीकोट आहे आणि याचा कलर खूपच गेलेला आहे, तो काही आपल्या घरामध्ये बेडवरती चांगला दिसणार नाही, तर मग काय करायचंय की आपल्या घरामध्ये एखादा चांगला जर ब्लाऊज पीस असेल ना तर तो ब्लाऊज पीस इथं घ्यायचा आहे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ब्लाऊज पीसच्या मधोमध्ये ना ज्या काही पेटीकोट किंवा परकरमध्ये आपण कंबल ठेवला आहे बघा व्यवस्थित हा पिलो ना या ब्लाऊज पीसच्या मधोमध ठेवून घ्यायचा आहे. आणि चारी कोपऱ्यांनी असे चार गाठ बांधून घ्यायच्या आहे व्यवस्थित अशा बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. किंवा तुम्हाला वाटलं ना तुम्ही इथं सुई धाग्याने ह्याला टाके मारा किंवा सेफ्टी पिन सुद्धा लावू शकता. तर अगदी सुंदर असा हा गोल पिलो तयार झालेला आहे बघू शकता. असा सुद्धा तुम्ही हा पिलो तिथंच बेडवरती नक्की ठेवू शकता किंवा सोफा सेटवरती ठेवा. खूप छान असं याचा उपयोग सुद्धा होईल किंवा डोक्याखाली घेण्यासाठी एक उशी म्हणून सुद्धा याचा उपयोग होईल. बघू शकता खूप सुंदर असा घरामध्ये याचा उपयोग होईल. सुंदर असं सजावटीसाठी म्हणजे घरामध्ये छान असं टापटीपणा सुद्धा दिसेल. आता त्यानंतर ना तुम्हाला वाटत असेल की ह्यालाच एक थोडीशी डिझाईन करायची आहे तर तुम्ही काय करायचं आहे की त्याच ब्लाऊज पीसच्या मधोमध इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी जी काही ब्लाऊज पीसची सुईची बाजू आहे ना तर त्या बाजूवरती एक बांगडी मधोमध ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर रबर बँडने इथं तीन वेढे मी तयार करून घेतलेला आहे. आता तीन वेढे दिल्यानंतर ना जी काही बांगडीची बाजू आहे ना ती खाली टाकायची आणि बघू शकता रबर बँडची बाजू म्हणजेच बघू शकता बांगडीची बाजू खाली टाकलेली आहे मी आणि ब्लाऊज पीस अगदी व्यवस्थित असा इथं सुटसुटीत करून घेतलेला आहे बघा. आता त्यानंतर काय करायचंय की जो काही पिलो आपण बनवला होता म्हणजेच परकारामध्ये आपण जो काही ब्लँकेट टाकलं होतं तोच पिलो इथं आपण घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना अगदी बांगडीच्या मधोमध सेंटर लाईन अशा व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं ब्लाऊज पीसचे जे काही चारही कोपरे आहेत ना, तर त्या बाजूंची इथं गाठ बांधून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं सुई धाग्याने टाकेसुद्धा मारू शकता. पण हा ब्लाऊज पीस ना माझ्याकडून थोडासा कमी पडलेला आहे, तर तुम्ही इथं थोडासा मोठा ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. आकाराने जो मोठा असेल किंवा तुमच्याकडे एखादा स्टॉल असेल किंवा तुमच्याकडे एखादी ओढणी असेल ना, तर ती ओढणीसुद्धा तुम्ही इथे उपयोगामध्ये आणू शकता. म्हणजे काय होईल ना का आतमध्ये जो काही आपण परकर घातलेला आहे ना, तर तो दिसणारसुद्धा नाही आणि कळणारसुद्धा नाही की तुम्ही ह्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, की इतका सुंदर असा पिलो बनवलेला आहे. तुमच्या घरामध्ये जेव्हा कधीही कुणी येईल ना, नक्कीच विचारतील की हा पिलो तुम्ही कसा बनवला आहे. तर आजचा हा महत्त्वपूर्ण आणि फायद्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना नक्कीच शेअर करा. नक्कीच या व्हिडिओचा त्यांना देखील फायदा होईल. आणि हो, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.